मुलींच्या लैंगिक शोषण प्रकरणी अटकेतील आरोपी चैतन्यानंद यांची पोलीस चौकशी करीत असून त्यातून धक्कादायक माहिती समोर येते. त्याला सेक्स टॉयचा नाद होता आणि त्याच्या खोलीतून पाच पॉर्न सीडी जप्त करण्यात आल्या आहेत, अशी माहिती समोर आली आहे. त्याच्या मोबाईल फोनमध्ये एक C C T V monitoring app होते. याद्वारे तो परिसर आणि वसतिगृहावर नजर ठेवत होता. त्याने अनेक महिला आणि कर्मचाऱ्यांची गुप्तपणे छायाचित्र काढली आहेत. तो त्यांच्यावर सी सी टी व्हीद्वारे नजर ठेवत होता. त्यांना त्याने पाठवलेले अश्लील संदेश डिलीट करण्यास भाग पाडले होते. यात तीन महिला त्याच्या संस्थेत मोठ्या पदावर होत्या. बाबा चैतन्यानंद विद्यार्थिनींशी अश्लील चॅटिंग करत होता. त्यात तो थेट लैंगिक सुखाची मागणी करत होता. या चॅटचे काही स्क्रीनशॉट पोलिसांनी हस्तगत केलेत. यावरून त्याच्यावर केलेल्या आरोपांची पुष्टी झाली आहे. तो फरार असल्याच्या कालावधीत उत्तराखंडमध्ये अनेक ठिकाणी दडला होता. विद्यार्थिनींशी चॅट करण्यासाठी त्याने लंडनच्या एका सिम कार्डचा वापर केला. फरार असल्याच्या काळात पोलिसांपासून वाचण्यासाठी तो याच सिम कार्डचा वापर करत होता. महिलांना एअर होस्टेस होण्याचे किंवा त्यांच्या संस्थेत पद देण्याचे आमिष दाखवून तो संवादास सुरुवात करत होता. महिलांना प्रभावित करण्यासाठी त्याने त्याचे कार्यालय एखाद्या पंचतारांकित हॉटेलप्रमाणे केले होते. तो महिलांना महागड्या वस्तू भेट देत होता. त्याने केलेल्या कृत्याचा त्याला पश्चाताप होत नसून पोलिसांना तो चौकशीत वारंवार खोटे बोलत आहे.